टेंभीनाका नवरात्र उत्सवातभक्तांची मोठी गर्दी, बृहदेश्वर मंदिर व चारधामच्या देखाव्याला भरभरून प्रतिसाद. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली टेंभीनाका येथील नवरात्र उत्सव आजही तितक्याच जल्लोषात आणि श्रद्धेने साजरा होत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने आणि श्री अंबेमा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था यांच्या वतीने उत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले. नवसाला पावणारी, भक्तांच्या हाकेला सदैव धावून येणारी आई अंबेच्या दर्शनासाठी हजारो भाविक लांबून लांबून येत आहेत. यंदाच्या वर्षी खास आकर्षण ठरतो आहे कर्नाटक येथील बृहदेश्वर मंदिर आणि चारधाम यांचा आकर्षक देखावा. हा देखावा पाहण्यासाठी आणि देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. उत्सवाच्या चौथ्या दिवशी देवीच्या मूर्तीची विधिवत पूजा माजी उपमहापौर पल्लवी कदम आणि माजी नगरसेवक पवन कदम यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी परिसर भक्तांनी गजबजलेला होता. धार्मिक वातावरण, देखाव्यांची सजावट आणि भक्तांच्या उत्साहामुळे टेंभी नाक्यावरील नवरात्र उत्सव हा ठाणेकरांसाठी एक पर्वणी ठरतो आहे.